पक्षाच्या अंतर्गत बंडखोरीमुळे अनेक उमेदवारांना याचा मोठा फटका बसलेला आहे. नुकत्याच पार पडलेल्या यवतमाळ नगर परिषद निवडणुकीचा धुराळा आता शांत झाला असला तरी राजकीय वर्तुळात निवडणुकीच्या निकालापेक्षा भीतरघात आणि अंतर्गत घुरफोडीचीच चर्चा अधिक रंगली आहे. भाजप काँग्रेस या दोन प्रमुख पक्षांमध्ये आपल्याच नेत्यांनी आपल्याच उमेदवारांचे पाय खेचल्याने काहींना पराभवाचा धक्का सहन करावा लागला असल्याचे चित्र आता स्पष्ट होत आहे. काँग्रेससाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची असताना पक्षातील आमदारांच्या लॉबीने आणि ते ज्या समाजातून येतात त्या समाजाकडून काँग्रेस सोडून भाजपला मतदान केल्याची चर्चा आहे. यामुळे काँग्रेसच्या प्रियंका मोघे नगराध्यक्ष पद जिंकताना दिसत असताना त्यांचा पराभव झाल्याचे बोलले जात आहे. तर दुसरीकडे काँग्रेसच्या आणि आमदारांचे जवळ असलेल्या काही तथाकथित नेत्यांनीच दोन ते तीन प्रभागात काँग्रेस उमेदवारांच्या विरोधात काम केल्याची धक्कादायक माहितीही समोर येत आहे. विशेषतः भोसा मार्गावरील एका प्रभागात आमदारांच्या लॉबीतील काही कार्यकर्त्यांनी काँग्रेस उमेदवारांच्या विरोधात उघडपणे प्रचार केला. निवडून येण्याची दाट शक्यता असतानाही या अंतर्गत विरोधामुळे काँग्रेसला प्रभाग क्रमांक सोळा मध्ये एका उमेदवाराला पराभव स्वीकारावा लागला. तर दुसरीकडे शिस्तबद्ध मानल्या जाणाऱ्या भाजपमध्येही सर्व काही ऑल is वेल नसल्याचे दिसून आले. एका विशिष्ट प्रभागात भाजपच्या असं काही लोकांनी आणि एका उमेदवाराने स्वतःच्या पॅनलमधील उमेदवारांच्या विरोधात क्रॉस वोटिंग करण्यासाठी बळ दिल्याची चर्चा आहे. यासाठी मोठी आर्थिक समीकरणे जुळवून असल्याचे बोलले जात असून यामुळे भाजपलाही एका मोठ्या प्रभागात फटका बसला आहे. या निवडणुकीत खासदार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नियोजन शून्यतेचा फटका या पक्षाच्या उमेदवारांनाही बसला आहे. ठाकरे गट यवतमाळ नगर परिषदेत एकही जागा मिळविता आली नाही. यवतमाळ नगर परिषदेसाठी झालेल्या या निवडणुकीत सर्वात मोठा धक्का म्हणजे राज्यात सत्ताधारी आणि बलाढ्य मानल्या जाणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाला बसला आहे. शिवसेनेसोबत शिंदे गट युती करूनही राष्ट्रवादीला या निवडणुकीत अपेक्षित यश मिळविता आले नाही. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पक्षातील काही नवख्या नेत्यांनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी जुन्या आणि प्रस्थापित नेत्यांना डावलण्यासाठी काही प्रभागात जाणीवपूर्वक प्रयत्न केले. ज्यांचा प्रभाव निवडणुकीत दिसला असता अशा नेत्यांनाच काही प्रभाव नसलेल्या लोकांनी डावलले. नॅशनल काँग्रेस पार्टीमध्ये असलेली ही गटबाजी आणि नियोजन शून्यता इतकी टोकाला गेली की राष्ट्रवादीचे उमेदवार अनेक प्रभागात थेट तिसऱ्या किंवा चौथ्या क्रमांकावर फेकले गेले. पक्षात वरिष्ठ असलेल्या नेत्यांना कमी लेखण्याच्या नादात राष्ट्रवादीला यवतमाळमध्ये मोठ्या पराभवाला समोर जावे लागले आहे.
या सर्व गोंधळात शिवसेना शिंदे गटाने मात्र आपले अस्तित्व सिद्ध करण्यात यश मिळवले आहे. भाजप आणि काँग्रेससारखे दिग्गज पक्ष अंतर्गत वादात अ- अडकलेले असताना शिंदे गटाने काही प्रमाणात आपली पकड मजबूत केल्याचे या निकालावरून दिसून येते. थोडक्यात सांगायचे तर यवतमाळ नगर परिषदेच्या या निवडणुकीत मतदारांच्या कौलापेक्षा अंतर्गत घात प्रतिघात आणि आर्थिक देवाणघेवाण जास्त प्रभावी ठरल्याचे प्राथमिक विश्लेषणातून समोर येत आहेत. आता या पराभवानंतर संबंधित पक्ष आणि आपल्या भितरघाती नेत्यांवर काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागलेले आहे.